नमस्कार. आजचे पंचांग बुधवार 19 जून 2024 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपण सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. काँग्रेसचे सदस्य राहुल गांधी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संघर्ष संबंधित लैंगिक हिंसाचाराबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी संघर्षातील लैंगिक हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. शमविता स्वभाव हा शरीराचा आहे, परंतु त्यापासून मिळणारा श्रमार्थ हा मनुष्याचा लाभ आहे. गण गण गणात बोते. आरोग्यम परमम भाग्यम, अर्थात उत्तम आरोग्य हे सर्वात मोठे भाग्य आहे. संस्कृत सूक्ती. Panchang. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 19 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन बुधवार, पक्ष शुक्ल, शक संवत 1946 कृतीनाम. सूर्योदय सकाळी 6:02 पासून तर सूर्यास्त संध्याकाळी 7:18 पर्यंत. चंद्र राशी 11:05 पर्यंत तुळ राशी, त्यानंतर वृश्चिक राशी सुरू होणार. तिथी द्वादशी सकाळी 7:28 पर्यंत, नक्षत्र विशाखा संध्याकाळी 5:23 पर्यंत, चंद्रोदय संध्याकाळी 4:56 ला. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने कोणताही नाही. राहू काळ हा दुपारी 12:40 पासून ते दुपारी 2:20 पर्यंत. यमगंड सकाळी 7:41 पासून ते 9:21 पर्यंत. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्याचा भाग आपण अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला एक मार्गदर्शन मिळू शकते. धन्यवाद.